नमस्कार. नवरात्रीची ही पाचवी माळ माता स्कंद मातेच्या स्वरूपात पूजन केले जाते. आदिमायेचे स्कंद मातेचे स्वरूप हे मातृत्वाचे स्वरूप म्हणून ओळखले जाते. आता स्कंद मातेची कहाणी पाहायला गेलं तर स्कंद म्हणजे कोण, तर भगवान शंकर व पार्वती यांचा ज्येष्ठ पुत्र कार्तिकेय हा स्कंद या नावाने ओळखला जातो. पूर्वी प्रजापती दक्षाच्या यज्ञात माता सतीने स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. त्यावेळी भगवान शंकर सतीच्या वियोगामध्ये लीन झाले होते. त्याच संधीचा फायदा घेऊन तारकासूर नावाच्या एका असुराने तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले व ब्रह्मदेवाकडून अमृतत्वाचे वरदान मागितले. मात्र जो जीव जन्माला आला आहे तो एक दिवस मरणारच हे ब्रह्मदेवाने त्याला समजावून सांगितल्याने त्याने मला जर मृत्यू यायचाच असेल तर तो भगवान शिवाच्या पुत्राकडून मृत्यू यावा असे वरदान मागितले. त्याला ब्रह्मदेवाने ते दिले. तारकासुराने असा विचार केला की माता सतीच्या वियोगात लीन असलेले शंकर आता काही परत संसारात यायचे नाहीत, त्यामुळे आपल्याला काय शिवाच्या पुत्राकडून मृत्यू यायचा नाही. अशी कल्पना केल्याने तारकासुराने संपूर्ण सृष्टीमध्ये हाहाकार माजवला. त्यामुळे सर्व देवदेवता ऋषीगण भयभीत झाले व त्यांनी ब्रह्मदेवाकडे यावरती उपाय मागितला. त्यावेळी ब्रह्मदेवाने भगवान शिवालाच प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांना सांगितले. सर्व देवदेवता भगवान शंकराकडे घेऊन त्यांनी त्यांना प्रार्थना केली व पार्वतीशी विवाह करून पुत्र जन्मास घालण्यासाठी आळवणी केली. त्यांच्या विनंतीला मान देऊन भगवान शंकराने पार्वतीशी विवाह करून एक पुत्र जन्मास घातला. त्याचं नाव स्कंद, म्हणजे तोच कार्तिकेय, जो दक्षिण भारतामध्ये सुब्रमण्य मुरुगन या नावाने देखील ओळखला जातो. भगवान स्कंद हा लहानपणापासूनच फारच पराक्रमी असल्यामुळे त्यांना देवतांचं सेनापतीपद दिलं गेलं. आता स्कंदमातेचं जर आपण वर्णन पाहिलं तर माता ही चतुर्भुज असून शुभ्र वस्त्र धारण केलेले आहे. तिचं वाहन सिंह आहे व ती कमळावरती विराजमान झालेली आहे. कमळावरती विराजमान झाल्या कारणाने तिला पद्मासना म्हणून देखील ओळखलं जातं. मातेच्या मांडीवरती बालक स्कंद स्वरूपात बसलेले आहेत. स्कंद हे सहा मुखाचे असल्याने षडानन आहेत.
ज्यावेळी साधक आपली नवरात्रीची साधना करतो त्यावेळी तो आता या पाचव्या रात्री आपले ध्यान विशुद्धी चक्रावरती केंद्रित करतो व आपली कुंडलिनी शक्ती वरती प्रवासाला सुरुवात करून घेतो. मातेची उपासना करणारा साधक हा त्याच्या आयुष्यातील सर्व इच्छा पूर्ण करून घेतो. त्याचे मोक्षद्वार उघडते व मन पवित्र होऊन जाते. मातेची साधना केल्याने साधक हा कायम सुखसमृद्धीने प्राप्त असा राहतो. मातेला तिच्या प्रिय वस्तूंमध्ये केळी व कमळाचे फूल अतिशय प्रिय आहे. ओम देवी स्कंद माताये नमः असा मातेचा जप असून या मंत्र जपाने मातेची साधना केली जाऊ शकते. व्यक्तीला आपल्या जीवनात सुख, शांती, समृद्धी हवी असेल व मोक्षाप्रती आपली वाटचाल सुकर करायची असेल तर माता स्कंद मातेची उपासना करणे फार फलदायी ठरते.